स्वारगेट एका अर्थानं पुण्याचं केंद्रस्थान. सगळ्या महाराष्ट्रातून स्वारगेटला बस येतात. इथून महाराष्ट्राच्या कित्येक गावांमध्ये एस टी बसेस जातात. खाजगी बस ड्रायव्हरचा सुद्धा पिकअप पॉईंट हाच आणि टॅक्सी ते रिक्षा सगळं काही थांबलेलं असतं ते सुद्धा इथंच. थोडक्यात काय तर स्वारगेटला प्रचंड गर्दी असते. स्वारगेट स्थानकाच्या बाहेर सुद्धा आणि आतमध्ये सुद्धा अगदी चोवीस तास इथं माणसांची वर्दळ असते. गाड्यांची ये जा सुरूच असते. इथला कुठलाच भाग कधीही निर्मनुष्य नसतो. पण याच गजबजलेल्या भागात एक घटना घडली जिनं फक्त पुण्याला नाही तर सगळ्या महाराष्ट्राला हादरवलं. स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झाले. अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे हा नराधम ही सगळी घटना घडल्यानंतर चालत त्या बसमधून बाहेर पडला. आणखी दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यानं या तरुणीला जाळ्यात ओढलं होतं, तिला ताई अशी हाक मारून. पुण्याच्या स्वारगेट स्थानकात घडलेलं हे संपूर्ण प्रकरण आहे काय, आत्तापर्यंत कोणती माहिती समोर आली आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर पंचवीस फेब्रुवारीची पहाट, वेळ साधारण पाच साडेपाचची. पुण्यात कामाला असलेली पण मूळची फलटणची असलेली एक सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या गावाला फलटणला निघाली होती. त्यासाठी एस टी पकडायला ती स्वारगेटला आली. स्वारगेटला बसची वाट पाहत थांबायला बसायला काही बाकडे आहेत, अगदी इतर स्टेशन्समध्ये असतात तसेच. पंचवीस तारखेला पहाटेची वेळ असली तरी स्वारगेटला गर्दीसुद्धा होती, इतर स्टेशनवर असते तशीच. ही सव्वीस वर्षांची तरुणी सुद्धा याच गर्दीचा भाग बनली होती. पण याच गर्दीचा भाग होता दत्तात्रय रामदास गाडे. ही तरुणी स्वारगेट स्टेशनवर आल्यानंतर दत्तात्रय तिच्या आजूबाजूला घुटमळत होता. त्यानंतर त्यानं ही तरुणी जिथे बसली आहे ती जागा हेरली आणि तिच्याशी बोलायला सुरुवात केली. या तरुणीच्या इथे आणखी एक माणूस बसला होता, पण या तरुणीचं आणि दत्तात्रयचं बोलणं झाल्यावर हा माणूस तिथून उठून गेला असं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलंय. पण या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं सुरू होतं तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दत्तात्रयनं पीडित मुलीला ताई म्हणून हाक मारली. कुठे जाते ताई असं त्यानं तिला विचारलं. त्यावर तिनं सांगितलं की आपण साताऱ्याला फलटणला चाललोत. तेव्हा त्यानं तिला सांगितलं की साताऱ्याची बस इथे नाही तर पलीकडे लागली आहे, पण तरुणीनं बस इथेच लागते म्हणून मी इथे बसले असं त्याला सांगितलं. पण तिच्याशी गोड बोलणाऱ्या दत्तात्रयनं तिला ताई म्हणत बोलण्यात गुंतवलं आणि साताऱ्याची बस पलीकडे लागली आहे, ती शिवशाही आधी निघेल, मी तुला तिथे घेऊन जातो असं म्हणत तो तिला घेऊन गेला. पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार हे दोघं जेव्हा बसच्या दिशेनं गेले तेव्हा आजूबाजूला माणसं होती. तरुणी आरोपीच्या मागे चालत होती. आरोपी जिथं पीडित तरुणीशी बोलत होता तिथं सुद्धा माणसं होती. हे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालंय. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यानं तरुणीला बसमध्ये नेलं कसं?
तर स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या या बसमध्ये कुणीच नव्हतं. बसच्या लाईटसुद्धा बंद होत्या. अंधारात असलेली बस बघून या तरुणीच्या डोक्यात शंकेची पाल चुकचुकली. तिनं याबद्दल दत्तात्रयला विचारणा सुद्धा केली. तेव्हा त्यानं सांगितलं की रात्रीची गाडी आहे, त्यामुळं सगळे प्रवासी झोपले असतील, तू आतमध्ये जा आणि फोनचा टॉर्च लावून बघ, आपल्यावर विश्वास ठेव म्हणत दत्तात्रयनं ही तरुणी बसमध्ये आत जाईल ह्याची खात्री केली. ही तरुणी आत गेल्यावर दत्तात्रय सुद्धा लगेचच आत गेला. त्यानं दरवाजा लावून घेतला आणि कुणीच नसलेल्या या बसमध्ये दत्तात्रयनं या तरुणीवर अत्याचार केले. स्मर्तना पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार तरुणीवर अतिप्रसंग केल्यानंतर दोनच मिनिटात दत्तात्रय शिवशाही बसमधून बाहेर आला. त्यानंतर स्टेशनच्या दिशेनं चालत गेला. तर तो बाहेर पडल्यानंतर दोनच मिनिटांनी पीडित तरुणी सुद्धा बाहेर आली आणि दुसऱ्या बसमध्ये बसली. या बसमध्ये बसून ती फलटणच्या दिशेनं निघाली. निम्म्या रस्त्यात असताना तिनं आपल्या मित्राला या संदर्भातली माहिती दिली. तेव्हा त्यानं तिला या घटनेची पोलीस कंप्लेंट करायला सांगितलं. त्यानंतर नऊच्या सुमारास ती पोलीस स्टेशनमध्ये आली. तिनं तक्रार नोंदवल्यावर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे गुन्हेगाराची ओळख सुद्धा पटली आहे. त्याच्या तपासासाठी जवळपास आठ पथकं रवाना झाली आहेत असं सुद्धा पाटील यांनी सांगितलं. पण या घटनेनंतर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत. एवढी प्रचंड गर्दी असणाऱ्या स्टेशनवर अशी घटना कशी काय घडली? बसचं दार लावलेलं नव्हतं का? आसपास सुरक्षा कर्मचारी नव्हते का? असा प्रश्न आता विचारला जातोय. मुळात स्वारगेट स्थानकामध्ये ही बस अगदी मधोमध उभी होती. बसच्या आजूबाजूलाही काही बसेस उभ्या होत्या. तरी सुद्धा हे सगळं घडलंच कसं काय? याची चाहूल कोणालाच लागली का नाही असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. महत्त्वाचं म्हणजे M H zero six B W zero three one nine असा नंबर असलेल्या शिवशाही बसवरती सोलापूर स्वारगेट अशी पाटी लावली होती. म्हणजेच ती बस सोलापूरवरून स्वारगेटला आली होती. बस फलटणला जाईल अशी कोणतीही पाटी नसताना ही तरुणी बसमध्ये का चढली हा सुद्धा प्रश्न समोर आलाय. जर अंधारामुळं तिला पाटी दिसली नसेल तर स्थानकात एवढा अंधार का होता? पुरेशा उपाययोजना केल्या नव्हत्या का? असे सवाल सुद्धा आता विचारले जात आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या संशयितावर तरुणीनं अत्याचाराचा आरोप केलाय तो दत्तात्रय रामदास गाडे हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. तो मूळचा शिरूरचा आहे. त्याच्यावर शिरूर आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये चोरी आणि चेन स्नॅचिंग सारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सी सी टी व्हीच्या माध्यमातून त्याची ओळख पटवल्यानंतर त्याच्या मागावर आठ तपास पथकं पाठवली आहेत. पुण्याच्या ग्रामीण भागातल्या शेतांमध्ये डॉग स्क्वॉड पाठवूनही आरोपीचा शोध घेतला जातोय. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार पोलिसांनी आरोपी दत्तात्रय गाडेच्या भावाला त्याच्या शिरूरमधल्या राहत्या घरातून ताब्यात घेतलंय. त्यामुळं आता दत्तात्रय गाडे कधी हाती लागणार आणि त्याच्याकडून नेमकी कोणती माहिती मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पोलीस उपायुक्त स्मर्तना पाटील यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार अत्याचाराची घटना घडल्यावर आरोपी बाहेर पडल्यानंतर दोनच मिनिटात तरुणी बसमधून बाहेर पडली आणि दुसऱ्या बसमधून फलटणला गेली.
ती जेव्हा बाहेर पडली तेव्हा बाजूच्या बसमध्ये ड्रायव्हर आणि वाहक चढत होते. आजूबाजूला लोकांचा वावर आहे, पण तरुणी तिथून निघून गेली. त्यानंतर निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर तिनं या घटनेची माहिती मित्राला दिली आणि मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. ती गोंधळून गेल्यानं किंवा धक्का बसल्यानं तिला काय करायचंय हे सुचलं नसावं अशी शक्यता आहे, असंही पाटील यांनी माध्यमांना सांगितलंय. पण या सगळ्यामुळं पुण्याचं केंद्रस्थान समजल्या जाणाऱ्या स्वारगेट बस स्थानकाच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. इथं पोलीस नव्हते का? सी सी टी व्हीवरून मॉनिटरिंग झालं नव्हतं का? त्या तरुणीसोबत नेमकं काय घडलं? अशा बऱ्याच प्रश्नांची सगळी उत्तरं मिळणं अजूनही बाकी आहे. या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.